हॅलो गाईज, चला आम्ही आज आलेलो आहोत आमच्या मैत्रिणीच्या लग्नात, सपना आणि तो तिचा होणारा नवरा, आणि आलेलो आहोत वेदिका लॉन्टवरती. हे आहे डेकोरेशन. लोक ऐकतील ना मला, हसतील ना लोक. आणि ते डेकोरेशनमध्ये जिथे जाणार ना तिथे बायांचं सेल्फी पॉईंट असणार नाही असं शक्यच नाही. इथे चालू होतं बायांचं फोटो सेशन. बा इकडे बघताच बाईने खूप खुन्नस खाऊन बघितलेलं आहे आपल्याकडे मित्रांनो. समोर येतात इथे होते बाप्पा. बाप्पाचं दर्शन घेऊन आतमध्ये एंटर करायचंय आणि मग तुम्ही उजव्या साईडने कला. आतमध्ये एंटर होताच परत इथे आहे सेल्फी पॉइंट. इथे तुम्ही फोटो सेशन करू शकता. चला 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 चला. ही गर्दी पार करून आपण आलेलो आहे नवरदेव नवरीचं डेकोरेशन बघण्यासाठी. असं सुंदर असं एवढं डेकोरेशन छान केलेलं आहे यांनी, खूप मस्त. रात्रीच्या वेळी असं ओपन स्पेसमध्ये लग्न. एकंदरीत हा असा आहे वेदिका लॉन्सचा एरिया. आणि हे आहे डॉली वेदीचा लाड. यांचा खेळणं बघू शकता तुम्ही, कसल्या भारी खेळताय. खेळोबर लेकराला जरा या. हा आहे आमचा प्रेम आणि प्रेम आता डॉलीला बघा कसा खेळवतो.
सोहळ्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सन्मान्य किशोर भाऊ गाबणे, सरपंच देऊळगाव माळी हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर
कृपया कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशा प्रकारची दोन्ही परिवाराच्या वतीनं, कोल्हे परिवार तसेच सोनवणे परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं.